नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. जेव्हा जवान स्वर्गवासी होतो आणि संसार उद्ध्वस्त होतो. भाग एक, गाव आणि कुटुंबाचं जिवंत चित्रण. साताऱ्याच्या पश्चिमेला सह्याद्रीच्या हिरव्या डोंगरांनी जणू मिठी मारलेल्या भोसलेवाडी गावाचं दृश्य सकाळी वेगळंच असायचं. पहाटे पाच साडेपाच वाजता मातीच्या चुलीवरचा धूर गावभर पसरायचा, कोंबड्यांचा आरव ऐकू यायचा आणि गायींच्या गळ्यातल्या घंट्यांचा टणाटण आवाज कानावर यायचा. गाव लहानसं होतं, सुमारे शंभर दीडशे घरं. मातीच्या आणि दगडी बांधणीच्या घरांच्या उवऱ्यांवर वाळवलेलं धान्य, मिरच्या, पापड दिसायचे. गावातली माणसं साधी पण मेहनती. शेतात दिवसभर कष्ट आणि संध्याकाळी देवळात भजन कीर्तन, हसत खेळत गप्पा. पाटील कुटुंबाचं घर. गावाच्या मधोमध जुन्या पिंपळाच्या झाडाशेजारी पाटीलांचं घर होतं. साधं मातीचं बांधकाम, पण स्वच्छतेत नंबर एक. अंगणात मोगरा, तुलस आणि बाजूला छोटंसं कुंपण करून कोंबड्यांचा गोठा. घराच्या मागे दोन शेळ्या आणि एक म्हैस. आई सावित्रीबाई त्यांना लेकरांसारखं सांभाळायच्या. घरातील मुख्य आधार होते मोठा मुलगा रमेश. वडील गंगाधरराव दोन वर्षांपूर्वीच आजाराने गेले होते, तेव्हा रमेश लष्करात भरती होऊन घराला हातभार लावत होता. धाकटा गणेश अजून कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात होता, पण शेतकामात आणि घरकामात आईला मदत करत होता. रमेशचं बालपण. लहानपणापासूनच रमेश वेगळाच होता. इतर मुलं पायात चप्पल घालून खेळत असताना रमेश माळावर धावताना नुसत्या पायानेच फिरायचा. शाळेत तो अभ्यासात ठीकठाक, पण क्रीडेत, परेडमध्ये आणि मदतीत नेहमी पुढे. त्याची आई नेहमी म्हणायची, माझा मुलगा एक दिवस मोठं काम करेल, गावाचा अभिमान बनेल. लष्करात जाण्याचा निर्धार. बारावी झाल्यावर रमेशने थेट आईसमोर सांगितलं, आई, मला लष्करात जायचं आहे. आईच्या डोळ्यांत भीती आणि अभिमान दोन्ही होते. बाळा, ती सेवा मोठी, पण जीवाचं काय? आई, मरण सगळ्यांना आलंच आहे, पण मी मरेन तर देशासाठी मरेन. या शब्दांनी सावित्रीबाईचं हृदय दडपलं, पण मुलाच्या निश्चयासमोर तिनं होकार दिला. सुजाता, संसाराचा नवीन रंग. रमेश भरती झाल्यानंतर दोन वर्षांनी त्याचं लग्न ठरलं. गावातल्या दुसऱ्या टोकाला राहणारी सुजाता गोरी, सडपातळ, डोळ्यांत आत्मविश्वास, पण मनाने अतिशय साधी. लग्नाच्या वेळी रमेश दोन आठवड्यांच्या सुट्टीवर आला होता. लग्नाचा दिवस गावासाठी सणासारखा होता. पंगतीत गोड तिखट पदार्थ, ताशा, ढोल आणि बारात नाचणारा रमेश. लग्नानंतर सुजाता सावित्रीबाईंसोबत घर सांभाळू लागली. थोडे दिवस संसार आनंदाने चालला. रमेश महिन्याला पत्र पाठवत असे आणि अधूनमधून फोनवर बोलायचा. पुढचा भाग, भाग दोन, लष्करातील रमेशचं जीवन आणि घराला पाठवलेली पत्र. या भागात मी त्याच्या सैनिकी जीवनाचं, सहकाऱ्यांशी असलेल्या नात्याचं आणि सुजाता आईसोबतच्या पत्रव्यवहाराचं खूप जिवंत वर्णन करणार आहे. छान, मग सुरू करूया भाग दोन, लष्करातील रमेशचं जीवन आणि पत्रांचं जग.
जेव्हा जवान स्वर्गवासी होतो आणि संसार उद्ध्वस्त होतो. भाग दोन. लष्करातील रमेशचं जीवन. एक. सीमारेषेवरचं आयुष्य. रमेशची पोस्टिंग उत्तर भारतातील हिमालयाच्या पायथ्याशी होती. उंच डोंगर, सतत पडणारा बर्फ आणि श्वास घ्यायलाही त्रास होईल अशी थंडी. गावातल्या गरम सूर्यप्रकाशाची आणि मोगऱ्याच्या वासाची सवय असलेल्या रमेशसाठी सुरुवातीचे दिवस कठीण होते. सकाळी पाच वाजता उठून परेड, मग शस्त्रांची तपासणी, गस्त आणि रात्री थंडीत थरथरत ड्युटी. पण रमेशच्या मनात नेहमी एकच विचार असायचा, मी इथे फक्त स्वतःसाठी नाही, तर माझ्या गावासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी उभा आहे. दोन. सहकाऱ्यांचं नातं. लष्करातल्या मित्रांमध्ये रमेश खूप लोकप्रिय होता. राजस्थानचा हसन, पंजाबचा गुरप्रीत आणि बंगालचा अशोक हे त्याचे जिवलग बनले. रात्री ड्युटीवर असताना ते एकमेकांशी घरच्या गोष्टी बोलत, फोटो दाखवत आणि कधी कधी हलक्या फुलक्या गप्पा मारत. गुरप्रीत एकदा म्हणाला, रमेश, तुम्हारे गाव विच की खास हई? रमेश हसून म्हणायचा, गुरप्रीता, माझं गाव म्हणजे स्वर्ग आहे. हिरवेगार माळ, भाताची शेतं आणि सकाळी मोगऱ्याचा सुवास. एकदा आलास तर सोडावंसं वाटणार नाही. तीन. पत्रांचं जग. लष्करातल्या जवानांसाठी पत्र म्हणजे घरचं ऊन, पावसाची थेंब आणि आईच्या हातच्या वरणाचा वास, सगळं एकत्र. रमेश दर महिन्याला किमान दोन पत्र लिहायचा, एक आईला, एक सुजाताला. आईसाठीचं पत्र, आई, इथे थंडी खूप आहे, पण तुझ्या स्वेटरमुळे बरा वाटतोय. गणेश अभ्यासात लक्ष देतोय ना? शेतात कामाचं काय? गावात सगळं सुरळीत आहे ना? सुजातासाठीचं पत्र, सुजाता, तुझं हसू माझ्या डोळ्यासमोर सतत असतं. इथे जेव्हा बर्फ पडतो तेव्हा मला आपल्या लग्नाच्या दिवशीच्या तुझ्या पांढऱ्या साडीची आठवण येते. मी परत आलो की आपण नदीकाठी बसून बरेच बोलायचं आहे. सुजाता ती पत्र जपून ठेवायची. रात्री झोपण्याआधी ती वाचून मगच डोळे मिटायची. चार. फोनचे क्षण. महिन्यातून एकदा पोस्टजवळून फोनची संधी मिळायची. फोन लागताच रमेशचा आवाज ऐकून सुजाताचं मन भरून यायचं. काय करतेस ग? आई बरी आहे ना? सगळं ठीक आहे हो. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. या छोट्याशा संभाषणात प्रेम, काळजी आणि अंतराची वेदना सगळं एकत्र असायचं. पाच. गावासाठी स्वप्न. रमेशचं एक स्वप्न होतं, परत गावात येऊन छोटंसं शेत विकत घेणं, आईला आराम देणं आणि सुजातासोबत संसार फुलवणं. तो मित्रांना म्हणायचा, माझा संसार मोठा नाही, पण प्रेमाने भरलेला असेल. पण नियतीने वेगळंच ठरवलं होतं. पुढचा भाग, भाग तीन, तो दिवस जेव्हा काळा वार्ता आली. या भागात मी रमेशच्या शहादतीचा क्षण, सीमारेषेवरील घटना आणि गावात बातमी पोहोचण्याचा भावनिक प्रसंग अतिशय सविस्तर लिहिणार आहे. ठीक आहे, मग सुरू करूया भाग तीन, तो दिवस जेव्हा काळी वार्ता आली.
जेव्हा जवान स्वर्गवासी होतो आणि संसार उद्ध्वस्त होतो. भाग तीन, शहादत आणि गावातली वार्ता. एक. सीमारेषेवरील ती रात्र. जानेवारी महिन्याचा मध्य होता. हिमाचलच्या उंच डोंगरांवर बर्फ कोसळत होता. रात्री साधारण दोन वाजले होते आणि रमेशची पलटण सीमेवर गस्त घालत होती. आकाश ढगांनी झाकलेलं, चंद्रप्रकाश नव्हता, फक्त बर्फावर परावर्तित होणाऱ्या टॉर्चच्या फिकट किरणांनीच अंधार चिरत होता. अचानक वायरलेसवर संदेश आला, सेक्टर पाच सी, सस्पिशियस मूव्हमेंट अहेड. रमेशने तातडीने आपला संघ पुढे नेला. काही अंतरावर बर्फावर हलकासा आवाज झाला, जणू कुणीतरी चपळ पावलांनी हालचाल करत होतं. त्यांनी थांबून लक्ष केलं आणि क्षणात गोळीबार सुरू झाला. दोन. गोळीबार आणि बलिदान. गोळ्यांचा आवाज दरीत घुमू लागला. रमेश आणि त्याचे साथीदार शत्रूच्या गोळीबाराला प्रत्युत्तर देत होते. त्याने एका सहकार्याला बाजूला ढकलून स्वतः गोळी झेलली, ती छातीला लागली. त्याचं शरीर मागे कोसळलं, पण चेहऱ्यावर एकच भाव, माझं कर्तव्य पूर्ण झालं. सहकार्यांनी त्याला उचलून पोस्टकडे आणलं, पण बर्फाळ वारा आणि खोल जखमेमुळे काही मिनिटांतच रमेशचं डोळे मिटले. त्या क्षणी त्याने हळू आवाजात फक्त एक शब्द उच्चारला, आई. तीन. काळी वार्ता. दुसऱ्या दिवशी सकाळी लष्कराकडून गावात संदेश पोहोचवला गेला. गावाच्या पाटलाच्या घरी सैन्याच्या दोन गाड्या आल्या. गणवेशातील अधिकाऱ्यांनी शांत पण गंभीर आवाजात पाटलाला सांगितलं, आपल्या गावचा जवान रमेश पाटील काल रात्री सीमारेषेवर शहीद झाला. पाटलाचा चेहरा पांढरा फटक झाला. तो थेट पाटीलांच्या घरी धावला. चार. घरातील क्षण. सावित्रीबाई अंगणात जनावरांना चारा घालत होत्या, सुजाता पोळी लाटत होती. पाटलाचा आवाज थरथरत होता, सावित्रीबाई, एक वाईट बातमी आहे. रमेश, त्याचा आवाज अडखळला. सुजाता हातातली लाटणं टाकून पुढे आली, काय झालं रमेशला? सांगा ना. सैनिकी अधिकारी पुढे आले, त्यांनी थेट शब्द उच्चारले, तो देशासाठी शहीद झाला आहे. पाच. रडण्याचा आवाज आणि गावाची शांती. त्या एका वाक्याने घरातलं आणि गावातलं वातावरण बदललं. आई जमिनीवर कोसळली, सुजाता निश्चल उभी राहिली, तिचे डोळे पाण्याने भरले पण आवाज बाहेर आला नाही. गणेश कॉलेजहून धावत आला आणि आईला मिठी मारून जोरजोरात रडू लागला. गावातल्या प्रत्येक घरातून लोक पाटीलांच्या घरी आले, पण शब्द सापडत नव्हते. फक्त रडण्याचा आणि हुंदक्यांचा आवाज होता. सहा. तिरंगा आणि अंतिम यात्रा. दोन दिवसांनी रमेशचं पार्थिव गावात आणलं गेलं, लष्करी वाहनात तिरंग्यात गुंडाळलेलं. त्याला पाहताच सुजाता धावत आली, पण तिचे पाय दरवाजाशीच थांबले. ती फक्त तिरंग्यावर हात ठेवून म्हणाली, तुम्ही म्हणालात ना, मी वाट बघ, मी वाट बघितली, पण असं याल असं वाटलं नव्हतं. गावभर भारत माता की जय, रमेश पाटील अमर रहे चे नारे घुमले. त्याचा अंतिम संस्कार गावाच्या माळावर सन्मानाने झाले. गोळ्यांच्या सलामीचा आवाज कानावर पडला तेव्हा आईने डोळे मिटून आकाशाकडे पाहिलं. पुढचा भाग भाग चार, संसारावरचं वादळ मध्ये मी लिहिणार आहे कसा हा धक्का घरावर, आईवर, सुजातावर आणि गणेशवर कोसळला आणि कशी सुरुवात झाली संघर्षाची.
हा भाग खूप भावनिक आणि खोल मानसिक चित्रण असलेला असेल. छान, मग सुरू करूया. भाग चार, संसारावरचं वादळ. जेव्हा जवान स्वर्गवासी होतो आणि संसार उद्ध्वस्त होतो. भाग चार, संसारावरचं वादळ. एक. शून्य झालेलं अंगण. रमेशच्या अंत्यसंस्कारानंतर घरात एक विचित्र शांतता पसरली होती. अंगणातील मोगऱ्याचा सुगंधही आता जणू विरसलेला वाटत होता. पूर्वी सकाळी रमेशच्या हसऱ्या आवाजाने अंगण गजबजायचं, आता फक्त कोंबड्यांचा आवाज आणि दूरवर कुणीतरी चालवलेल्या नांगराचा घरघर आवाज यायचा. आई सावित्रीबाई अंगणात बसून तिरंग्यात गुंडाळलेल्या फोटोसमोर दिवा लावत होती. डोळ्यांत पाणी सतत जमा होत होतं. माझं बाळ, कधी तुझ्या केसांवरून हात फिरवला नाही आणि तू असं दूर गेलास. दोन. सुजाता, पोकळी आणि जबाबदारी. सुजाता दिवसातून अनेकदा नवऱ्याचा फोटो हातात घेऊन बसायची. तिच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होतं, पण ती समोर आई असल्यामुळे डोळे पुसून स्वयंपाकाला लागायची. रात्री मात्र ती एकटीच आडवी होऊन रडायची. ती स्वतःला सतत विचारायची, आपण फक्त दोन वर्ष संसार केला, एवढ्यात का संपलं सगळं? तीन. गणेश अचानक मोठा झालेला. गणेश अजून वयाच्या विसाव्या वर्षी होता. कॉलेज, मित्र, खेळ हे सगळं अचानक दूर झालं. आता तो दिवस रात्र आई आणि सुजाता यांची जबाबदारी उचलू लागला. सकाळी शेतात काम, दुपारी गवंडीकाम किंवा मजुरी आणि रात्री जनावरांची काळजी. त्याला वाटायचं, दादा असता तर मी अजून मोकळा असतो, पण आता घर माझ्या खांद्यावर आहे. चार. आर्थिक अडचणी. लष्कराकडून मिळालेली भरपाई मर्यादित होती. ती रक्कम आईने बँकेत ठेवली, पण घरखर्च, औषधं, जनावरांची काळजी आणि गणेशच्या शिक्षणासाठी ती पुरेशी नव्हती. शेती फारशी नव्हतीच आणि पिकंही हवामानावर अवलंबून होती. पाच. लोकांच्या बोलण्याचा वार. सुरुवातीच्या काही दिवसांत गावकरी रोज घरात येऊन विचारपूस करायचे. पण काळ जसजसा गेला तसतसं लोकांचं बोलणं बदललं. जवान गेला, आता या घरात कमाईचं काय? सून तर अजून तरुण आहे, असे कुजबुजणारे शब्द सुजाता ऐकत होती. हे शब्द तिच्या हृदयाला सुरीसारखे भासत होते. सहा. आई सून नात्यातलं सामर्थ्य. सावित्रीबाई आणि सुजाता दोघी एकमेकींना आधार देत होत्या. आई रोज म्हणायची, ग सुजाता, आपण रडून काय होणार? रमेशला आपला संसार चाललेला पाहायला आवडेल. तो वरून आपल्याकडे बघतोय. हे ऐकून सुजाता हळू आवाजात म्हणायची, हो आई, पण त्याच्याशिवाय श्वास घ्यायलाही जड जातंय. सात. संघर्षाची सुरुवात. हळूहळू सुजाताने ठरवलं, ती फक्त आसवाममध्ये दिवस घालवणार नाही. तिने गावातल्या महिलांकडून शिवणकाम शिकायला सुरुवात केली. गणेशने काही पैसे जमवून एक जुना शिवणयंत्र घेतलं. पहिल्यांदा गावातील दोन मुलींचे कपडे शिवले आणि त्यातून मिळालेला पहिला पन्नास रुपयांचा नोट तिने रमेशच्या फोटोपुढे ठेवली. तुमच्या स्वप्नाला सुरुवात झाली आहे. पुढचा भाग भाग पाच, नव्या आयुष्याची पायरी मध्ये मी लिहिणार आहे कसा सुजाता आणि गणेश यांनी संघर्षातून हळूहळू घर उभं केलं आणि गावात रमेशचं नाव कायम ठेवलं.
ठीक आहे, मग सुरू करूया भाग पाच, नव्या आयुष्याची पायरी. जेव्हा जवान स्वर्गवासी होतो आणि संसार उद्ध्वस्त होतो. भाग पाच, नव्या आयुष्याची पायरी. एक. नवी उमेद. रमेशच्या जाण्यानंतर काही महिने घरात जणू अंधारच होता. पण सुजाता आणि गणेश दोघांनी ठरवलं, रमेशने देशासाठी प्राण दिले, आपण त्याच्या घरासाठी मन लावून जगायचं. आई सावित्रीबाईही आता जरा सावरली होती. दोन. शिवणकामातून सुरुवात. सुजाताच्या शिवणकामाला गावात हळूहळू मागणी वाढली. गणेशने बाजारातून काही रंगीत कापड आणली आणि सुजाताने सुंदर ब्लाऊज, फ्रॉक आणि कुर्ते शिवायला सुरुवात केली. ती प्रत्येक वेळी काम पूर्ण केल्यावर फोटोसमोर हात जोडायची, तुमच्या हाताने धरलेल्या माझ्या संसाराला आता माझे हात शिवून जोडतायत. तीन. गणेशची मेहनत. गणेश दिवसा शेतात आणि रात्री गावातल्या एका छोट्या किराणा दुकानात मदत करू लागला. तिथून मिळालेला पगार त्याने आईच्या हातावर ठेवला. आई हसून म्हणायची, तू आता खराखुरा घराचा कर्ता झालास रे. चार. गावात नाव कमावणं. काही महिन्यातच सुजाताचं शिवणकाम गावापुरतं मर्यादित राहिलं नाही, शेजारच्या गावातूनही ऑर्डर यायला लागल्या. गणेशने ठरवलं, आपण छोटं दुकान काढू. पण पैसे कमी असल्याने गावातल्या काही जिवलग मित्रांनी आणि लष्करातल्या रमेशच्या सहकार्यांनी मदत केली. पाच. छोटं दुकान, मोठं समाधान. एक दिवस अखेर गावाच्या चौकात सुजाता टेलर्स आणि जनरल स्टोअर या नावाचं छोटं दुकान उघडलं. उघडण्याच्या दिवशी दुकानाच्या बोर्डावर तिरंगा आणि रमेशचा फोटो ठेवला होता. गावकरी म्हणाले, रमेशचं नाव कायम राहील या दुकानातून. सहा. आईचा अभिमान. सावित्रीबाईने दुकानाचं दार उघडताना हातातलं नारळ फोडलं आणि डोळ्यांत पाणी आलं. माझं बाळ नसूनही त्याचा संसार फुलतोय, हीच त्याला खरी श्रद्धांजली. सात. रमेशचं स्मारक. गावकऱ्यांनी एकत्र येऊन शाळेसमोर रमेशचं छोटंसं स्मारक उभारलं. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, शहीद रमेश पाटील, आमचा अभिमान. दरवर्षी पंधरा ऑगस्टला इथे ध्वजारोहण होऊ लागलं आणि गणेश व सुजाता दोघेही उपस्थित राहत. आठ. नव्या सुरुवातीची ओळख. काळाने दुःख पुसलं नाही, पण त्याला नव्या आयुष्याचा आकार दिला. सुजाता, गणेश आणि सावित्रीबाई आता एकमेकांसाठी जगू लागले. त्यांचं आयुष्य रमेशच्या आठवणींनी भरलेलं होतं, पण त्यात संघर्षावर मात करण्याची ताकद आणि नव्या स्वप्नांची उमेद होती. याप्रमाणे रमेशची कथा फक्त एका जवानाची नव्हे, तर त्याच्या मागे राहिलेल्या संसाराच्या जिद्दीची झाली. रमेश गेला, पण त्याचं नाव, त्याचं प्रेम आणि त्याच्या घराचं अस्तित्व कायम राहील. कशी वाटली गोष्ट तुम्हाला? नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. यात तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा.